अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघा गौरीपूजन काय करावे याची संपूर्ण कहाणी जी आहे ती आज जाणून घेणार आहोत. गौरीपूजन व महालक्ष्मी पूजन हे आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वापार चालत आलेली एक परंपरा आहे. ही परंपरा बघा आपण भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचे व्रत मानले जाते. काही ठिकाणी याला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. पुराणकथांमध्ये गौरी हे एक पार्वतीचे नाव आहे. ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी अशा दोन देवींचे पूजन या प्रसंगी केले जाते. काही ठिकाणी ज्येष्ठ आणि कनिष्ठा यांच्यामध्ये गणपती अर्थातच बुद्धीच्या देवतेची स्थापना केली जाते. गौरी हे शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप मानले गेले आहे. गौरीच्या डाव्या हातामध्ये बीज पूरक आहे, केसांवरती फुलांची वेणी आहे असे गौरीचे वर्णन आढळते. एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी तिची प्रार्थना केली. गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांचे जे पती होते त्यांना पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपापल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या अशी मान्यता आहे. लक्ष्मी व गौरीच्या मांडणीमध्ये विविधता जरी असली तरी मूळ हेतू धान्यलक्ष्मी पूजेचा, सुख समृद्धी आणि अष्टलक्ष्मीच्या प्राप्तीचा असतो. बघा, गौरीच्या ज्या मांडण्याच्या विविध पद्धती आहेत ना, त्या प्रत्येक प्रांतानुसार ह्या वेगवेगळ्या आहेत, बदलल्या जातात. काही कुटुंबामध्ये गौरीचे मुखवटे असतात, तर काही ठिकाणी काही कुटुंबांमध्ये परंपरेनुसार पाणवठ्यावर जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी 5 मडक्याच्या उतरंडी करून त्यावरती गौरीचे मुखवटे लावून त्या उतरंडींना साडी चोळी नेसवली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. काही घरांमध्ये धान्यांची रास म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ इत्यादींपैकी 1-2 धान्याचे ढीग करून त्यावरती मुखवटे जे आहेत ते ठेवले जातात. बाजारामध्ये बघा हल्ली पत्र्याच्या, लोखंडी सळ्यांच्या किंवा सिमेंटचे कोथळे मिळतात, त्यावरती बघा मुखवटे ठेवले जातात आणि कोथळ्यांना साडी चोळी नेसवली जाते. सुपामध्ये धान्याची रास ठेवून त्यावरती मुखवटा ठेवला जातो आणि गहू आणि तांदूळ यांनी भरलेल्या तांब्यावर मुखवटे ठेवून पूजा केली जाते. तेरड्याची सुद्धा ही गौर असते. विविध रूपामध्ये अनेक घरात गौरी महालक्ष्मी येतात. काही ठिकाणी या गौरी किंवा महालक्ष्मी किंवा सखी पार्वतींसह त्यांची मुलेही एक मुलगा आणि एक मुलगी मानली जातात, म्हणजे याला काही ठिकाणी पिलवंड असेही म्हटले जातात. कोणी धातूची लक्ष्मीची प्रतिमा करून पूजन करतात, तर कोणी मातीची बनवतात, तर कोणी कागदावरती देवीचे चित्र काढून त्यांची पूजा करत असतात. यावेळी बघा पूजेसाठी गुरुजींकडून किंवा पूजा करणाऱ्या महिलांकडून गौरी किंवा महालक्ष्मीची कहाणी जी आहे ती सांगितली जाते. तर ती कहाणी काय आहे हे मी तुम्हाला आता सांगते. एक आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता.
पुढे एकदा भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिच्या पूजा केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे गेली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणील. बापानं घरात चौकशी केली, मुलांचे म्हणणे समजून घेतले. परिस्थितीमुळे मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता मुलांचा हट्ट त्यांना पुरविता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला तो. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं संपूर्ण हकीकत त्या म्हातारीला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि अंबाला करता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला आश्चर्य वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यालाही आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजणं आनंदाने निजली. सकाळ झाली तसं म्हातारीनं ब्राह्मणांना हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणाली. घावन घातलं देवाला कर, काही नाही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, भरपूर गुळ मिळालं. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर ती गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोटा जो आहे तो भरून जाईल आणि त्यांचं तू दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणांचा गोटा जो आहे तो गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात मी तीच.
मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावरती टाक, मडक्यांवरती टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं, तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांनी स्थापना करावी, त्यांची त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवासणींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. बघा, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे ही जी गौरी आव्हान पूजन आणि विसर्जनाची कथा सांगण्यात येते. आता त्यात काळानुरूप बघा काही बदल सुद्धा झालेले आहेत. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये पुरणवरणाचा नैवेद्य, 16 प्रकारच्या भाज्या, पंचपक्वान्ने यांचे जेवण बनवण्यात येत होते. आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे घरात एकच महिला असल्यास एवढे जेवण बनवणे अशक्य असते. त्यामुळे आणि जरी बनवले तरी ते संपत नाही. त्यामुळे काळानुसार काही बदल करणे हे गरजेचेच आहेत. त्यामुळे एवढी पक्वान्ने बनवण्याऐवजी गोडाधोडाचे जेवण बनवले तरी सुद्धा चालते. काळानुसार काही बदल हे गरजेचेच आहेत. मात्र कोणतेही पूजन, व्रत, सण किंवा उत्सव साजरा करताना त्यामागील कारण समजून घेत ते साजरा करणे हे महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली गौरी पूजन का करावे याबद्दलची माहिती आणि तुम्हाला गौरीची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.